याच्यात आत्महत्या घातपात झाला असं आम्हाला वाटतंय.
पण त्यांना टॉर्चर करून, ब्लॅकमेल करून त्यांचा हे झालेलं आहे, हत्या झालेली आहे.
काय
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीडच्या Gevrai तालुक्यातील Lukhamsala येथील माजी उपसरपंच Govind Barge यांनी सुसाईड केलेला आहे. गोळी झाडून आत्महत्या केलेली आहे. या घटनेने संपूर्ण बीड जिल्हा हादरला. मात्र घटना कशामुळे घडली, ज्यांच्या फिर्यादीवरून अ, दाखल झाला आहे गुन्हा, त्यांची मेहुणी माझ्यासोबत आहेत. काय घडलं होतं? तुम्ही दाखल केलेला आहे गुन्हा तुमच्या फिर्यादीवरनं, गुन्ह्यामध्ये काय काय म्हटलेलं तुम्ही फिर्यादीमध्ये नेमकं?
गुन्ह्यामध्ये त्याला आत्महत्या करण्यात प्रवृत्त केलेलं आहे.
हम्म.
त्याला टॉर्चर करून बऱ्याच दिवसापासून त्याला टॉर्चर चालणं चालू होतं करणं.
हम्म. काय काय घडलं होतं नेमकं, तुम्हाला काय माहिती मिळाली होती काय?
माहिती अशी मिळाली की
हम्म.
पंधरा वीस दिवसापासून ते जास्त असे टेम्परेचरमध्ये याच्यामध्ये गेले होते.
हम्म.
कोणाला बोलत नव्हते, काही नव्हते.
हम्म.
त्याला असं जास्त टॉर्चर करणं चालू होतं. फोनहून फोन लावायचे, फोनहून याच्याहून जायला जास्त त्याचा फोनसुद्धा बंद होता. फोन लावला तर फोन पण लागत नव्हता.
हम्म.
फोन यायचा.
काय घरी काय चर्चा असते नेमकी तुम्हाला काही अ, आठ चार दिवसात काही बोलणं झालं होतं का मध्ये काय?
घरी काही सांगत नव्हते ते, घरी काही सांगितलं नव्हतं.
हम्म. बरं, तुम्ही पोलिसांनी काय म्हटलं तुम्हाला?
पोलीस पोलीस म्हणे पुढचा तपास करू. त्याला पैसे मागण्यात येत होते वारंवार पैशासाठी.
हम्म. पैशासाठी मारलं.
हम्म.
बरं, काय हत्या आत्महत्या काय तुम्हाला काय वाटतं नेमकी?
याच्यात आत्महत्या घातपात झाला असं आम्हाला वाटतंय.
हम्म. या संदर्भात तुम्ही पोलिसांना माहिती सांगितली असेल.
त्याला हा माहिती सांगितली.
बरं, काय तुमची पुढची मागणी काय असणार आहे?
त्याला लवकर जे आणखी कोणी आरोपी असेल त्याला लवकर पोलिसांनी ताब्यात घ्यावं, त्याला न्याय द्यावा.
काय माझ्यासोबत गावकरी आहेत, काय नेमकं काय झालं, त्यांचा स्वभाव कसा होता, काय होता, काय माहिती तुम्हाला नक्की?
त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ होता आणि राजकारणाच्या पलीकडे त्यांचं समाजकारण होतं.
हम्म.
म्हणजे कोणासंग तंटा भांडण नाही, तंटा नाही असलं गावात रेकॉर्ड होतं, कधीच भांडण नाही, काही नाही.
हम्म. हम्म.
पण त्यांना टॉर्चर करून, ब्लॅकमेल करून त्यांचा हे झालेलं आहे, हत्या झालेली आहे.
काय रिव्हॉल्वर वगैरे दाखवली काय?
नाही, आजपर्यंत रिव्हॉल्वर त्यांच्याकडे कधीही नव्हती आणि त्या दिवशी कुठून आली ते बी आम्ही सांगू शकत नाही. त्याचा बी तपास पोलीस यंत्रणेने करायला पाहिजे आणि आम्हाला न्यायला पाहिजे.
हम्म. काय अं, कसं बघता या घटनेकडे? संपूर्ण बीड जिल्हा हादरला आहे. अं, वेगळा अँगल दिला जातोय, रिव्हॉल्वर त्यांनी गोळ्या झाडून घेतलेल्या आहेत. नेमके प्रकरण काय होतं, त्यांचं वागणं कसं होतं, काय होतं नेमके?
त्यांचं वागणं एवढं चांगलं होतं की ते स्वतः आत्महत्या कधीच करू शकत नाहीत.
हम्म.
त्यांना ते टॉर्चर करूनच हे केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे त्यांचा असा स्वभाव नव्हताच कोणाला येडवाकडं बोलणं हे करणं कधीच नव्हतं.
हम्म.
त्यांना ते टॉर्चर करूनच त्यांनी हे करेल.
हम्म, हम्म. आता काय तुमची मागणी काय असणार आहे गावकरी म्हणून, कुटुंबीय म्हणून?
काय त्यांना ते सर्व हे भेटावं, न्याय भेटावं, आम्हाला एवढीच मागणी आहे.
या प्रकरणासंदर्भात काही चौकशी झाली पाहिजे अशी तुम्ही काही मागणी करणार आहात?
हो, चौकशी व्हायलाच पाहिजे, सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आमचे बीड पोलीस प्रशासन असो किंवा सोलापूर बीड पोलीस प्रशासन असो, यांनी आम्हाला न्याय द्यावा, आमची एवढीच मागणी.
अ, मला तुम्हाला पुन्हा एक विचारायचं आहे, त्यांचं दैनंदिन रोटेशन काय होतं, ते काय काय व्यवसाय करत होते, काय नेमकं त्यांचे काम वगैरे काय असायचे नेमके?
कामं काय ते पंचायत समितीची कामं करायची, प्लॉटिंगचे कामं करायची, हे असेच कामं करायचे ते.
हम्म.
कोणाच्या बी मदतीला कधी बी धावून जायचे.
हम्म. नक्कीच अ, Govind Barge यांनी सुसाईड केल्याची धक्कादायक घटना घडली. सुसाईड दाखवली, मात्र कुटुंबियांचं असं म्हणणं आहे, नातेवाईकांचं असं म्हणणं आहे याच्यात घातपात झाल्याची शंका त्यांनी वर्तवलेली आहे. म्हणून या प्रकरणाचं कसून चौकशी केली पाहिजे आणि जे कोणी यार दोषी असले तर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी कुटुंबियांनी गावकऱ्यांनी केलेली आहे. साम टीव्हीसाठी लुखामसला, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.